नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज खरं तर आपल्या निरेकरांच्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण की ज्या पहिल्यांदा मुलगी असून रशियात तिने MBBS केलेलं आहे आणि तिचं नाव आहे अलिशा नवेंदू शहा. तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की त्यांचा प्रवास म्हणजे त्या मुलीचा प्रवास आत्ता म्हणजे इथल्या आपल्या स्थानिक शाळेतून ते परदेशात शिक्षण घेईपर्यंतचा अनुभव याविषयी आपण तिच्याशी बातचीत करणार आहोत. धन्यवाद. आज आपल्याबरोबर अलिशाचे आईवडील म्हणजेच श्री नवेंदू विजयकुमार शहा तसेच सौ नेहा नवेंदू शहा. आपण खरं तर सुरुवात करतानाच त्यांच्या आईवडिलांपासून करतो, कारण याचं असं आहे की आज ज्यावेळेस पहिल्यांदा ती परदेशात जाणार असती किंवा विमानतळापर्यंत तिला सोडायला जाताना ज्या भावना आईवडिलांच्या काय आहेत, तर आपण त्यांच्या आईलाच म्हणजे सौ नेहा नवेंदू शहांनाच विचारू की तुमचं पहिलं ज्यावेळेस विमानतळावर गेल्यानंतर तुमचं त्यावेळेसचं फिलिंग काय होतं तुमच्या?
नमस्कार. खरं तर सांगायचं म्हणजे अलिशा परदेशात शिकायला जाणार हा विचार मी आधी कधी केलाच नव्हता. खूप अचानक म्हणजे तिची ती MBBS करण्याची जिद्द आणि चिकाटी जी तिच्यामध्ये होती की मी तिला हर प्रकारे समजून सांगितलं की परदेशात जाऊन राहणं, त्यातनं ती मुलगी, तर हे सगळं खूप कठीण आहे. आपली माणसं नाही, आपली संस्कृती नाही, आपले इथले सगळे विचार सगळंच तिथं वेगळं असणार. कधीही मुलगी आपलं गाव सोडून, आपला देश सोडून बाहेर गेलेली नव्हती आणि असं काळजावर दगड ठेवून आम्ही दोघांनी तिला परदेशात पाठवण्याचा निर्णय घेतला. फक्त तिच्या जिद्द आणि चिकाटी म्हणजे तिला MBBSच करायचं होतं, ह्याच्यामुळं आम्ही तिला पुढे पाठवण्याची दोघांनी पण आम्ही तयारी दर्शवली. आणि त्याच्यानंतर अगदी सगळं मिळून बघताल तर एक महिन्याचा अवधीसुद्धा आम्हाला नीट मिळाला नाही तिची पूर्ण तयारी करण्यासाठी. हा निर्णय घेतल्यानंतर त्या परीक्षा तिचं त्या युनिव्हर्सिटीला देण्याचा शेवटचा दिवस होता. ती अगदी रात्रीतनं बँगलोरला पोहोचली. तिथे जाऊन तिने एक्झाम दिली त्यांची एंट्रन्सची, आणि तिथं एंट्रन्सची एक्झाम दिल्यानंतर तिला लगेच युनिव्हर्सिटीकडून लेटर आलं की तुम्ही त्या एक्झाममध्ये पास झालेला आहात आणि तुमची इथं निवड झालेली आहे. ती म्हणजे कझान फेडरल युनिव्हर्सिटी, रशिया.
इथं तिचं सिलेक्शन झालं आणि मग आम्ही तयारीला सुरुवात झाली आमची. एवढं होऊनसुद्धा माझ्या मनात कुठेतरी म्हणजे असा एक हे होतं, भीती होती की बाई मुलगी आहे, तिकडचं मला काही माहीत नाही, मी कसं पाठवू, कोणी कोणी काय काय येऊन सांगायचं, त्याच्यावरनं सुद्धा मनात एक खूप भीती निर्माण झाली होती. पण ह्या सगळ्या गोष्टीला तोंड देऊन आम्ही अतिशय म्हणजे एक निर्णय, ठाम निर्णय ठेवला की ठीक आहे, आपली जिद्द, मुलीची जिद्द आणि आपली चिकाटी ह्याचं सार्थक ती करणार, हा विश्वास आम्ही तिच्यावर ठेवला आणि तिला तिकडे पाठवण्याचा निर्णय घेतला आणि तयारीला सुरुवात केली. बघता बघता दिवस गेले, कुठे कळलं पण नाही. अगदी 15 ते 20 दिवसात तिचा विजा पण आला. पासपोर्ट तर आमचा होता, त्याची काळजी नव्हती, पण लगेच युनिव्हर्सिटीकडून विजा आला आणि तयारी झाली. गेलो आम्ही इथून, तयारी करून गेलो, विमानतळापर्यंत पोचलो. त्याच्यानंतर तिला तिथे सगळी प्रोसिजर करून ती आत निघाली आणि जाताना तिचा हात सोडताना ज्या काही माझ्या काळजाला वेदना झाल्या त्या मी अजून आज पण विसरू शकत नाही. खूप म्हणजे खूप त्रास होतो आपल्याला ह्या गोष्टी करताना, पण तेवढाच आनंद मला आत्ता झालेला आहे की जेव्हा ती माझी मुलगी पूर्ण MBBSचं शिक्षण पूर्ण करून इथं आली आणि तिने तिथे काय काय स्ट्रगल केलं हे आता तुम्हाला सगळं तीच सांगेल.
तळावर सोडायला गेल्यानंतर ती समोर तिचं ती लगेज घेऊन सिक्युरिटीमधून आत गेली.
आज खरं तर अलिशा नवेंदू शहा, तुला पहिला माझा प्रश्न आहे की ज्यावेळेस तू इथलं प्राथमिक तुझं सगळं शिक्षण म्हणजे सेंट ॲनासला असेल किंवा नंतर गरवारे कॉलेज असेल, ह्याच्यानंतर तुझा नक्की तू कसं ठरवलंस की मला डॉक्टरच व्हायचं आहे?
तर मी शाळेत शिकत असतानाच मी माझ्या डॉक्टर काका म्हणजेच डॉक्टर निरंजन शहा, चकोर शहा त्यांना ओळखलं जातं इथे, त्यांच्याकडे बघूनच माझा लहानपणीपासून जवळपास चौथी किंवा पाचवीत होते मी तेव्हापासूनच माझा निर्णय झाला होता की मला डॉक्टरच व्हायचं आहे. तर मी डॉक्टर व्हायचं हे तेव्हापासून ठरवलेलं, कधी ते बदललंच नाही. त्यामुळे मी त्या हिशोबानेच काम करत गेले. माझी 10वी Saint Anne's English medium school लोणंदमध्ये झाली. त्यानंतर मी 11वी 12वीसाठी पुण्यात गेले. गरवारे कॉलेज ऑफ सायन्सला मी शिकले तिथे. तिथेच असताना जहाज एज्युकेशनल सर्व्हिसेस या क्लासेसमध्ये मी नीटसाठी क्लासेस केले, कारण नीटची परीक्षा द्यावी लागते, ती डॉक्टरकीसाठी एंट्रन्स एक्झाम म्हणून इथे कन्सिडर केली जाते. तर त्या नीटच्या एक्झामनंतर मग इथे सगळं मी पाहिलं, मग मला मार्क्स मिळाले. मग त्यानंतर मला असं वाटलं की आपण परदेशात जाऊ शकतो, तिथे आपलं छान सिलेक्शन वगैरे होऊ शकतं. तर मी त्या युनिव्हर्सिटीचं माहिती काढली. मग त्यानंतर तिथली एंट्रन्स एक्झामची अगदी शेवटची दिवस होता तो, जसं माझ्या आईने सांगितलं, तो शेवटचा दिवस होता. मी बँगलोरला गेले, एक्झाम दिली, रिझल्ट वगैरे आला, सगळं झालं. अचानक एकदम 20च दिवसात सगळी तयारी करून मला निघायचं होतं. ते खूपच तो वेळ कसा गेला माहीत नाही. त्यानंतर मी इथून गेले, तिकडेसुद्धा सगळं स्ट्रगलच सुरुवात झाली. कारण पहिले तर तिथली भाषाच वेगळी आहे, तिथे कोणी इंग्लिशमध्ये बोलत नाही, तिथली भाषा रशियन, काही भाषा वगैरे येत नाही. इथून निघाले, पहिल्यांदाच परदेशी गेले होते, अगदी घर सोडून दुसरीकडे सुद्धा कुठे राहिले नव्हते. म्हणजे लहानपणीपासूनच कुठेच राहायची सवय नव्हती, पण एकदम परदेशातच गेले, ते पण 6 वर्षासाठी. हा खूप मोठा कालावधी होता, पण तो सरला.
आज अलिशा, तुला म्हणजे आता खरं तर आमच्या सर्व निरेकरांना अभिमानच आहे तुझा, पण परिस्थिती अशी आहे की एक मुलगी म्हणून आणि तू परदेशात जाती, बरं घरी तू लाडात वाढलेली आणि तसं काय हे नाही की बाबा तुझं खूप स्ट्रगल आहे, पण ज्यावेळेस तू अभ्यासात स्ट्रगल केलं हे निश्चित मान्य करावं लागेल. पण असं करत असताना ज्यावेळेस आपण पूर्ण इथं व्हेजिटेरियन आहात, एक जैन समाजातून तुम्ही असल्यामुळं तुमचं व्हेजिटेरियन आणि परदेशात जवळजवळ नॉनव्हेज जास्त चालतं, मग तिथं गेल्यानंतर एकतर तुला स्वयंपाकाचा अनुभव नाही आणि तू तर सांगते की बाबा मी तिथं माझ्या हाताने करून खाल्लं, तर मग हे तिथं गेल्यानंतर म्हणजे आता साधी म्हणजे आपण ते पोळी करण्यासाठी जी कणिक मळतो तिथपासून म्हणजे जो पहिला अनुभव असता तर ते पद्धत, आणि दुसरी गोष्ट आपल्याकडं ज्या व्हेजिटेरियन पालेभाज्या असतील किंवा जे आपलं अन्न आहे ते तिथं अवेलेबल करताना तुला काय अडचणी आल्या आणि तिथं स्वयंपाक करून कॉलेज करायचं आहे, परत संध्याकाळी पण जेवण करायचं आहे, मग हे संघर्ष खरा इथून चुलीपासून सुरू झाला, त्याबद्दल थोडी माहिती.
तर जसं त्यांनी सांगितलं, मला इथे तर काहीच स्वयंपाक करण्याचा अनुभव नव्हता. मी सगळं तिथे गेल्यानंतरच शिकले, पण ते शिकण्यामध्ये पण खूप वेळ गेला. पहिल्या वर्षी तर काहीच येत नव्हतं व्यवस्थित, मग हळूहळू सवय झाली. पण तिथे गेल्यानंतर तिथली माहिती नव्हती, तर आजूबाजूला तिथे सुपरमार्केट होते, तिथे जाऊन बघायचे की काय मिळतंय काय नाही, आपण काय करू शकतो, काय बनवू शकतो, याचा जरा विचार करून आपण सुरुवात केली सुरुवातीला. त्यानंतर मग तिथे अगदी आपल्या मोजक्याच 4 ते 5 भाज्या मिळायच्या, त्याच भाज्या बनवायच्या. मग गव्हाचं पीठ मिळत होतं, ते एक खूप चांगली गोष्ट झाली. त्यानंतर मग ते आणणे, त्याला बनवणे, ते कसं बनवायचं, प्रत्येक वेळेस मम्मीला फोन करायचा की बाबा हे कसं करतात, ह्याच्यात काय करतात, तर ते सगळं केलं. मग त्यानंतर हळूहळू मग मी शिकत गेले. आपलं यूट्यूब पण होतंच, त्याचा पण वापर केला, कसं बनवायचं वगैरे.
तर स्वयंपाकासोबत शिक्षण पण मॅनेज करताना सुरुवातीला खूपच अवघड गेलं ते, कारण सगळं स्वतःच करायचं आणि कॉलेज असायचं दिवसभर, मग प्रत्येक वेळेसचं जेवण वगैरे तर केलं. मग हळूहळू झाली सवय प्रत्येक गोष्टीची, कारण सुरुवातीला अगदीच काहीच जमायचं नाही. मग हळूहळू दरवर्षी शिकत गेले, वाढत गेलं. मग त्यानंतर जसं जसं दुसरं वर्ष आलं, तिसरं वर्ष आलं, सगळं हळूहळू मला जमत गेलं, मॅनेज होत गेलं. स्वयंपाक पण जमायला लागला आणि अभ्यासाचं पण मॅनेज व्हायला लागलं. दोन्ही गोष्टी व्यवस्थित पार पडल्या.
आत्ता मला असा दुसरा प्रश्न आहे की ज्यावेळेस तू गेलीस तिथं, समजा रशियात गेली, रशियात गेल्यानंतर तिथं इंग्लिश नाही, रशियन इंग्लिश कसं होतं की माणूस थोडंफार आपल्याकडं भारतात चांगल्यापैकी बोललं जातं, पण रशियन भाषा शिकायला तू इथं शिकली का तिकडं गेली? आणि तिकडं जर शिकली असशील आणि किंवा तू ज्यावेळेस त्या कॉलेजला किंवा त्या हॉस्टेलला गेलीस तर तिथं तुझ्याबरोबर जे रूम पार्टनर होते त्यांच्याशी कसं तुझं वागणं किंवा ते कसे तुझ्याशी वागले? म्हणजे सुरुवातीचा काळ कसा असतो की ज्युनियर असतो आपण आणि सिनियर लोक त्रास देत असतात किंवा बाकीच्या <coughs> बऱ्याच गोष्टी असतात, तर त्याविषयी थोडं माहिती.
सुरुवातीला गेल्यानंतर पहिले तर मी इथून रशियन शिकून गेले नव्हते, त्यामुळं भाषा येतच नव्हती, माझ्याकडे वेळच नव्हता तेवढा, कारण खूप अचानक सगळं ठरलं. तर तिथे गेल्यानंतरच मी रशियन भाषा शिकले. सुरुवातीला गेल्या गेल्या रशियन होत्या रूममेट्स माझ्या, तर त्यांच्यासोबत मला काही संभाषण करता यायचं नाही, तर ट्रान्सलेटर होतं फोनमध्ये, ते वापरायचं. ते करत करतच हळूहळू शिकले. मग कॉलेजमध्ये आम्हाला थोडी थोडीशी रशियन शिकवली गेली, एकदम बेसिक लेवल, कारण त्यांनाही माहीत होतं की सगळं शिक्षण इंग्लिशमध्ये आहे तुमचं, तर तुम्हाला रशियन यावी लागेल थोडी इथे राहायचं म्हणल्यावरती. त्यासाठी मग आम्ही थोडी थोडी रशियन शिकलो. त्यानंतर माझ्या रूममेट्स बदलून मग इंडियन सोबत राहायला लागले मी. त्या मुली होत्या सगळ्या, आम्ही 4 मुली होतो पहिले राहायला रूममध्ये एका. त्या सगळ्या पण माझ्यासारख्याच इथून गेलेल्या, लांब गेलेल्या घरापासून वगैरे. मग आम्ही सगळे एकत्र राहत होतो. मग सगळेच एकत्र कॉलेजला जाऊन रशियन वगैरे शिकून सगळे राहायला लागलो. मग सगळे नवीन फ्रेंड्स होते, सगळेच जण नवीन असल्यामुळे थोडा वेळ गेला सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहायला, पण सगळं छान झालं. आमचे सिनियर्ससुद्धा चांगले होते, त्यांनी पण आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन दिलं. सांगायचे आम्हाला कसं अभ्यास करा, काय करा, कुठे काय मिळेल, तुम्हाला काय अडचण आली तर आम्हाला सांगा, हे सगळं त्यांनी पण आम्हाला भरपूर मार्गदर्शन केलं.
अलिशा, मला एक दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, कारण कसं असतं की जेंट्स किंवा मुलगा असेल, युवक असेल तर तो कसाही स्ट्रगल करतो. कारण परदेशात कसं असतं की आपल्याला म्हणजे ज्यावेळेस आपण सर्दी खोकला किंवा थंडी ताप येतो किंवा अशा गोष्टी अनेक असतात की आपल्या तात्पुरते जे आजार होतात, व्हायरल इन्फेक्शन असतं, तर त्यावेळेस कसं होतं की आपल्याला तिथं नेमकी जागा किंवा तिथं जो स्ट्रगल किंवा कुठल्या डॉक्टरकडे जावं किंवा या बाबतीत तुला कधी तिथं असा त्रास झाला किंवा मग तुला कॉलेज आहे, स्वयंपाक आहे आणि तुला बघणारं कुणी नाही, तुझा एकटीचा स्ट्रगल आहे, मग त्या ठिकाणी तुला जे आलेले अनुभव दवाखान्याच्या बाबतीत असेल किंवा तुला काय किरकोळ त्रास झाला, सर्दी खोकला झाला, तर ह्या बाबतीत तू कसं स्ट्रगल केलं का, तुला कसं त्याचं म्हणजे कुठल्या दवाखान्यात जायचं किंवा कसं तुला ह्याची माहिती कशी घेतलीस तू?
तर आजारी पडल्यानंतर पहिले तर मला माझे काका डॉक्टर आहेत, त्यांनीच मला ऑलरेडी सगळी औषधं देऊन ठेवली होती की काय झाल्यावर कुठलं औषध घ्यायचं. आजारी पडल्यानंतर मम्मी पप्पांना जास्त म्हणजे वाटायला नको काही म्हणून मी माझ्या भावाला फोन करायचे. अनिकेत नवेंदू शहा त्याचं नाव. त्याला मी फोन करायचे, त्याला सांगायचे मला काय होत असेल, कारण आईवडिलांना जास्त त्रास होऊ नये त्या गोष्टीचा म्हणून. त्याचा भरपूर सपोर्ट होता मला माझ्या भावाचा. मग मी त्याला फोन केल्यानंतर मग तो सांगायचा की काकोबांना फोन कर, माझे डॉक्टर काका आहेत त्यांना मी काकोबा म्हणते, तर त्यांना फोन कर. त्यांना फोन करून मग मी त्यांना औषधं विचारायचे, ते मला फोनवरून औषधं सांगायचे. खायचं प्यायचं त्या वेळेत आपलं नुसतं डाळ भात लावून खायचा, खिचडी खायची, असंच थोडंफार काहीतरी खायचं, कारण कोणी नसायचं, सगळं आपलं आपणच करावं लागायचं. मग खायचं थोडंसं काहीतरी, गोळ्या वगैरे घ्यायच्या आणि कॉलेज करायचं, कारण कॉलेज पण बुडवलेलं चालायचं.
मला खरं तर आता एक महत्त्वाचा आणि अंतिम टप्प्यातला प्रश्न विचारावासा वाटतो की ज्यावेळेस तुझं शिक्षण रशियातलं पूर्ण होऊन ज्यावेळेस तू भारतात आली आणि भारतात येऊन ज्यावेळेस घरी आली त्यावेळेस घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं, मग आई असेल, वडील असतील, आजी असेल किंवा सगळ्यात जास्त महत्त्वाची प्रतिक्रिया ज्यावेळेस तू तुझ्या काकोबांना म्हणजे डॉक्टर निरंजन शहांना भेटली तर त्यांच्या भावना किंवा त्यांचं तुला काय मार्गदर्शन किंवा काय त्यांनी पहिली प्रतिक्रिया काय दिली?
पहिले तर माझ्या आजीचं खूप स्वप्न होतं की माझी नात रशियावरून MBBS करून येणार आणि मी तिला भेटणार. त्यांचं ते स्वप्न पूर्ण केल्यानंतर मलाही खूप बरं वाटलं आणि त्यांनाही खूप बरं वाटलं. त्या खूपच म्हणजे अगदी इमोशनल झाल्या होत्या जेव्हा मी परत आले.
त्यानंतर माझे आई-वडिलांना पण खूप अभिमान वाटला की मी पूर्ण करून आले. माझा भाऊही मला खूप सपोर्ट करायचा, त्याचं पण अगदी स्वप्नच असल्यासारखं होतं. सो सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केल्यानंतर मला खूपच ते बरं वाटलं की आपण हे करून दाखवलं. ती खूप मोठी अचीवमेंट होती माझ्यासाठी. त्यानंतर माझ्या काकोबांबद्दल सांगायचं झालं तर त्यांचं कायमच मार्गदर्शन होतं. सारखे त्यांचे फोन असायचे की अभ्यास कसा चालू आहे, कसा कर अभ्यास, हे कर ते कर, सगळं ते व्यवस्थित मला मार्गदर्शन देत असायचे. इथे आल्यानंतर परत आल्यानंतर सुद्धा त्यांना पण खूप अभिमान वाटला की माझं शिक्षण पूर्ण झालं आहे, मी आता MBBS झाले. त्यानंतर त्यांनी आत्तासुद्धा मला मार्गदर्शन केलं की पुढच्या परीक्षेसाठी कसा अभ्यास करावा, काय करावं लागेल, कसं करावं लागेल, व्यवस्थित काही मदत लागली तर ते आहेतच, हे सगळं त्यांनी मला परत आश्वासन केलं.
खरं तर तू जी काकोबा म्हणते किंवा डॉक्टर निरंजन शहा हे शिस्तप्रिय आणि कुठल्याही पेशंट असू देत किंवा काय असू देत, त्यांचा जो करारी बाणा आहे की बाबा पेशंट जर नीट ऐकत नसेल किंवा व्यवस्थित जे ट्रीटमेंट दिले किंवा गोळ्या औषधं लिहून दिली खात नसतील तर ते खूप म्हणजे आक्रमकपणे बोलतात. तर तुझ्या बाबतीत त्यांचा स्वभाव कसा वाटतो?
नाही, माझ्या बाबतीत त्यांचा स्वभाव अगदीच मऊ आहे. पहिल्यापासूनच, लहानपणीपासूनच त्यांचं एकदम व्यवस्थित मऊच आहे माझ्या बाबतीत. अगदी म्हणजे आक्रमक असं काही नाही. प्रत्येक गोष्ट ते मला समजावून सांगतात, शांतपणे सांगतात. खूप पेशन्स आहे त्यांच्यामध्ये. म्हणजे मला जरी एखादी गोष्ट समजत नसेल तर ती दोनदा समजावून सांगतील, पण म्हणजे अगदी शांतपणेच. मला एकदा आम्हाला प्रत्येक वर्षी प्रॅक्टिस करावी लागायची हॉस्पिटलमध्ये. प्रत्येक वर्षी सुट्टी असायची, त्याच्यामध्ये एक महिन्याची हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करावी लागायची. तर ती मी प्रत्येक वेळेस इंडियामध्ये येऊनच करायचे काकोबांच्या मार्गदर्शनाखाली. एकदा असं झालं की माझ्या सगळ्या मैत्रिणी म्हणाले की आपण केरळला जाऊन प्रॅक्टिस करूयात. तर मी ती गोष्ट काकोबांना सांगितली. तर त्यांनी तेव्हासुद्धा मला समजावून सांगितलं की म्हणजे अगदी केरळला वगैरे जायची काही गरज नाही, एकतर येतेसच एवढ्या कमी कालावधीसाठी. तर त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांनी मला प्रत्येक ठिकाणी प्रॅक्टिसला सांगितलं की तू यांच्याकडे प्रॅक्टिस कर, व्यवस्थित ते सुद्धा मार्गदर्शन करतील. तर मध्येच हे होते.
त्याप्रमाणे केलं.
आज सगळ्यात तुझं जे परदेशातून म्हणजे रशियातून आली Nire, तुझे आदर सत्कार खूप झाले किंवा आज सगळ्यात मोठं जर कुठलं भाग्य असतं ना माणसाचं किंवा माणसाच्या लाईफमधला सगळ्यात मोठा गौरवशाली दिवस असतो ना, तो ज्या दिवशी आपल्या देशाचा झेंडा फडकवण्याचा मान मिळतो. आणि आज तर लीलावती रिकलवाल शाह कन्या विद्यालय या इथं तिथल्या स्थानिक स्कूल कमिटीने असा निर्णय घेतला की तू परदेशातून रशियातून MBBS पूर्ण करून आलीस आणि तुझ्या हस्ते ते झेंडावंदन आहे आणि निश्चितच हे गौरवास्पद आहे. पण त्या बाबतीत तुझं काय मत आहे?
झेंडावंदन करणं म्हणजे देशाचा झेंडा फडकावणं ही खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे माझ्यासाठीही आणि माझ्या परिवारासाठीही. म्हणजे एक विद्यार्थिनी असूनसुद्धा मला हा मान मिळतोय ही खूप मोठी गोष्ट आहे. ही गोष्ट म्हणजे लाईफटाईममध्ये एकदा होणारी गोष्ट आहे आणि असा मान मिळणे हे म्हणजे खूपच अंगावर शहारा येणारी गोष्ट आहे.
खरं तर अलिशाचं आज आपण जी मुलाखत घेतली मराठी रोखठोकच्या वतीनं, तर तिच्या पुढील आयुष्यास किंवा पुढील वाटचालीस किंवा तिच्या करिअरसाठी मराठी रोखठोक न्यूज चॅनलच्या वतीनं, तसेच निरेतील आमचे मित्रपरिवार असेल, विविध संघटना असतील किंवा निरेतल्या प्रत्येक नागरिकाकडून तुला पुढील उज्ज्वल भविष्यासाठी किंवा उज्ज्वल यशासाठी आम्ही सर्व निरेकर तुझ्या पाठीशी आहोत आणि तुला खूप खूप शुभेच्छा आणि अशीच तुझी उत्तरोत्तर प्रगती होत राहो. पण जाता जाता एक असं माझं व्यक्तिगत मत आहे की आपण ज्या तळमळीनं शिकलो त्याच तळमळीने लोकांची, रुग्णांची सेवा तुझ्या हातून घडो, चांगले रुग्ण म्हणजे रोगमुक्त हो, तुझ्याकडून चांगल्या म्हणजे चांगलं निरोगी आयुष्यासाठी तुझं ते योगदान मिळो हीच शुभेच्छा आणि तुझ्या भावी वाटचालीस अनेक अनेक शुभेच्छा. यशाची शिखरं पदाक्रांत करत राहा आणि निरेचं नाव उज्ज्वल हो ही तुझ्यासाठी खूप शुभेच्छा.